सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची आनंदाची बातमी. सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्याकडे बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाजारभाव आलेले आहेत. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाजार समिती आहे हिंगोली, आवक झालेली 600 क्विंटल. या ठिकाणी किमान दर मिळतोय 4115, कमाल दर आहे 4551 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 4333 रुपये. बाजार समिती आहे नागपूर, आवक झालेली 825 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 4100, कमाल दर आहे 4492 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 4394 रुपये. बाजार समिती आहे चोपडा, आवक झालेली 50 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 4300, कमाल दर आहे 4476 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 4343 रुपये. बाजार समिती आहे तुळजापूर, आवक झालेली 110 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 4500, कमाल दर आहे 4500 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 4500 रुपये. बाजार समिती आहे पाचोरा, आवक झालेली 160 क्विंटल, किमान दर आहे 4300, कमाल दर आहे 4455 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 4351 रुपये. बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक झालेली 9 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 4200, कमाल दर आहे 4259 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 4230 रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले आजचे निवडक बाजार समितीचे बाजारभाव. तर असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.